भरपूर प्रमाणात कॅल्शियम कॅल्शियमची आपल्याला नितांत गरज असते. ती भाजी आज आपण करतोय मेथीची. त्याच्यासाठी एक छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले, त्याचा कोट आपण करणार आहोत. अगदी कमी मसाले, मोजकेच मसाले लागतात. फक्त लसूण घ्यायचा, लसूण थोडा जास्त घ्यायचा आणि चार पाच हिरव्या मिरच्या, जशी भाजी आपल्याला तिखट हवी ते देखील विना पाण्याचं वाटून घ्यायचं. चला गॅसवर कढई ठेवली, तेल देखील थोडंसं दोन चमचे जास्त घालायचं, दोन तीन चमचे तेल घालायचं. त्याच्यामध्ये मसाल्याच्या डब्यातून फक्त जिरी घालायची, जिरे देखील थोडी जास्त घालायची आणि हिरवी मिरची लसूण वाटून घेतलेलं वाटण घालायचं. हिरवी मिरची आहे परतून घ्यायची चांगली, मंद आचेवरती ही फोडणी चांगली परतून घ्यायची. हिरवी मिरची आणि लसूण, जिरी, मीठ. ॲक्च्युली मेथीची भाजी फक्त थोडंसं मीठ घालून तव्यावरती देखील खूप छान होते. तर चांगली दोन तीन पाण्याने आणि मोठ्या पाण्यामध्ये म्हणजेच टोपामध्ये पाणी घेऊन दोन ते तीन वेळा या भाजीला चांगलं धुवून घ्यायचं, कारण भाजीला माती असते म्हणून भाजीला स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि आता ही धुतलेली भाजी आपण त्या फोडणीवरती या पद्धतीने घालून घेतलेली आहे. भाजी कढईमध्ये घालतानाच खाली जी फोडणी होती, जो मसाला होता आपला, तो मी भाजीनेच मिक्स करून घेतलेला आहे भाजीमध्येच. मग त्याच्यानंतर शक्यतो लाकडाचा कलथा तुमच्याकडे असेल त्याच्या दांड्याच्या साहाय्याने ती मिक्स करून घ्यायची. दोन मिनिट वाफ आली की भाजी खाली बसते. जेवढी भाजी आहे त्याच्या एकपटच भाजी होते. तुम्ही बघू शकताय भाजी कढईभर दिसत होती, ती आता एकदम तळाला गेलेली आहे. चवीनुसार मी त्याच्यामध्ये मीठ घातलं आहे आणि लाकडाचा कलथा आहे त्याच्या दांड्यानेच मी भाजी मिक्स करून घेते. या भाजीला मीठ दोन दाणे जास्त झालं तरी देखील ती चविष्ट लागते. तसं मीठ खात नाहीत जास्त, बोन्स खराब होतात, ढिसूळ होतात हाडे. आणि त्याच्यानंतर शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तसं शेंगदाण्याचा कूट शेवटी घातला भाजी शिजत आली तरी चालतो, पण मी इथे शेंगदाण्याचा कूट थोडा मोठाच ठेवलेला आहे. अर्धे अर्धे शेंगदाणे तुम्हाला याच्यामध्ये दिसत असतील. हे देखील या भाजीमध्ये छान असे क्रंची लागतात. तर आता मी या भाजीवरती दोन मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहे. पाणी आपण भाजीला बिलकुल घातलेलं नाही तरी देखील भरपूर पाणी सुटलेलं तुम्हाला दिसतंय. भाजीमध्ये मीठ घातलं की भाजीला आपोआप पाणी सुटत जातं आणि त्याच पाण्यामध्ये भाजी चांगली शिजते. तसंही हिरव्या पालेभाज्या झाकण ठेवून शिजवू नयेत, हिरवा कलर त्याचा निघून जातो, पिवळसर कलर होतो. पण मी हे देठ घेतलेले आहेत त्याच्यामुळे एक दोन मिनिट मी त्याच्यावरती झाकण ठेवलं. हा भाजीचा देठ शिजला म्हणजे भाजी शिजली असं समजायचं. तर भाजी आपली छान शिजलेली आहे.
या भाजीमध्ये जो रस्सा तयार होतो तो ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागतो मेथीचा रस्सा. तुम्ही थोडं पाणी घालून देखील मेथीचा रस्सा करू शकता. तर पाणी जर वाटत असेल त्याच्यामध्ये तर मिनिटभर गॅस मोठा करायचा. अर्धा मिनिटातच पाणी कमी होतं आणि भाजी आपली छान अशी सुकी होते. या भाजीवरती शेंगदाण्याचं कच्चं तेल टाकून अतिशय चविष्ट लागते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.